प्रभू रामचंद्र भगवान की जय.
पुढं जाऊ नका हो महाराज. पुढं चालले.
पुच्छ गुंडाळिले बुडखाते, शिखर कवळिले हाते, कंदरिता पर्वताते, भूते आकंत कलकलती.
जय श्रीराम. असा याडा मारला पर्वताला, त्याच्या शेपडीला धरलं आणि झटका मारला. कडाडाडाडाडा आवाज आला जिकडं तिकडं आणि सर्व प्राणी मात्र बोंबा बोंब झाले.
करवी राम स्मरण, वेगी उपरिता गिरी सोम, दणाणिले त्रिभुवन, शेष फन दचकला.
असा आवाज झाला. खाली शेष नारायण दचकीन मानाला दचका बसला. अरे बाप्पा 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 करायला लागले. असं भूकंप झाला.
दणाणले पाताळ, हडबडले लोकपाळ, वनदेवता खळबळ केला कोल सकैकी.
कवड्याच्या माळा आणि हाताच्या हातात पहिली वळी चांगली वाचली.
भेद पळाले वनचर, तिही लंघिले गिरिकंदर, ससे महिषे नरस सगरे, चोफेरे कळकळती.
कुत्ते कान, लांडगे कान, सर्व प्राणी मात्र रानटी पशु पक्षी तरे पळाले.
28 मदगजांचे, आरडते व्याघ्रांचे, शहानाद सिंहाचे, तेने दचके यमलोक.
आयरा वायरा करीत पळायला लागले आणि त्यांचा आयरा वायरा पार यमलोकापर्यंत गेला आणि यमराज आसनावर बसलेले होते. यमराज सुद्धा घाबरून गेले.
अंधारला द्रुमवली, भूते आकंतली सकळी, त्याही दातित्रये धरली, शरणाली कपिशी.
आणि त्या टायमाला काय झालं? प्राणी मात्र सर्व मारुतराच्या भुभुत्काराला आवाजाला ऐकून सर्व पटापट
दिशा लंघिला पक्षी कुळी, सर्प निघाले पाताळी, दिग्गज वैशाली काळी दात कृतंता.
दिक्पाल लोक असतात आणि दिक्पाल लोकांची कांटाळी वाटली आणि डुकल्या खाऊ लागले. निमिरातर झाली तरी कवर पती सांगते.
10 योजन विस्तार, 5 योजन उंची थोर, ऐसा पर्वत सविस्तर कपिंद्रे सत्वर उपडिला.
त्याची लांबी आणि रुंदी सांगितली त्या पर्वताची. असा पर्वत हनुमंतानं उचलला, आकाश मार्गाने भरारी मारली.
बळाकरी पाही पर्वत उपडिला दोही बाही, गगन उसळला नाही श्रम नाही मात्र.
अशा पद्धतीनं मारुतरायानं पर्वत उचललेला आहे, पण त्याला अंगाला घाम आला नाही, त्याला धाप आली नाही आणि धापा खात नव्हता.
छत्रक झेली बाळक गजशुंडा दंगे कमळ देख, तैसा चालिला कपिनायक गिर्या लोलिक उकडोनी.
कोणताही विषय समजून सांगण्याकरता दृष्टांताची योजना केलेली असते. या ठिकाणी चेंडूचा आणि हत्तीचा दृष्टांत आहे. हत्ती असा जंगलातून चालला म्हणजे आपल्या मगरमत्त अवस्थेमध्ये चालतो.
तै अंधार पडे गगन वरी प्रकाश अगाध, हेम छाया सुत कोंदले नभ उजेडे.
चमचम चुमचुम चमचम चुमचुम चमचम चुमचुम असं डेकोरेशन चमकल्यासारखा तो पर्वत चमकू लागला आणि आकाश मार्गाने हनुमान चाललेला आहे आणि परिसर सर्व अयोध्या नगरीचा लागलेला आहे आणि त्या पर्वताची सावली खाली पडू लागली.
तरी अंधार प्रकाश माथा नभी सवेग उडत जाता, अयोध्येचे प्रदेश पावता भरते तत्वता देखिला.
हनुमानाची भरारी चाललेली आणि भर निमेरातर झाली. भरत जागाच होता, त्याला काय ते काय झोप घेत नव्हता, काय नव्हता. का म्हणून झोप घेत नव्हता मला काय माहित नाही, पण जागाच होता. आणि ते म्हणला इतक्या रातचं आणि हे गाड्या जाणते दामदीत फिरायले भर रातचं, इतक्या रातचं फिरणारे माणसं म्हणजे कोण असतात? मग हे राजे लोकांची विमानानं कुंकड कुंकड भराऱ्या मारतात, मग तेच असन स्वर्गाचा राजा इंद्र.
अतिविस्मित झाला मनी निबिड दाटली असता रजनी, काय जात आहे गगनी लक्षिता चिन्नी लक्षणा.
आश्चर्यवत पश्यति कश्चिदेनम, आश्चर्यानं बघू लागला, वा रे वा, अरे भर निमेरात्र झाली, काय चाललं असन मालूम झाली.
इंद्र बैसला विमानी सवे अप्सरा घेऊनी, क्रीडा करीत आहे लाजमनी आशना.
हो, ते दोन्ही बी नाही इथं ठेवून द्या म्हणून लागला. तुम्हाला कसं कळत नाही म्हणून लागला.
अंग त्राण वाट सुटला ते औषधी नाद उठला. दोन्ही विचित्र उमटला तो ऐकिला भरताने.
भरारारा सारा असा आवाज येऊ लागला आणि तो आवाज भरताना ऐकलेला आणि हे अनुमान प्रमाणावर चाललेला अध्याय. आता इथून पुढे अनुमान प्रमाण भरताना अनुमान प्रमाण कसं काढायचे ते सांगायचे.
मने केवढा उदत वादेवालवानी अद्भुत अप्सरा विमानात सैर विचरत आकाशी.
हा, स्वर्गाचा राजा इंद्र स्वर्गामध्ये राहणाऱ्या पर्या विमानात घेऊन हवा खायला आणि पाय मोकळे करायला निघाले आकाश मार्गाने.
सुया घेऊन वारंगमा विमान हिंडवी गगना. उलंगोनी साधू सज्जन करी आखन उन्नत.
राजे लोकांना परमार्थाचं काही ज्ञानच नसतंय. परमार्थ करणारे परमार्थ करते. राजे लोकांना ते हे राजे लोक आहेत, त्यांना कळत नाही की हे साधू संतांचे घराची इथं गाव इथं आणि हे आपण इकडून कसं जावं म्हणून पर्याय घेऊन काय लाज वाटायला पाहिजे.
स्त्री सगळे निरत झाला मध्ये प्राशनी पातला. जो तदलबे भुलला त्याचा गेला विवेक.
दारेशना, वित्तेशना आणि लोकेशना हे तीन व्यसन ह्या प्रकरणात सांगितलेले, त्याचं विवरण करून ग्रंथकर्ते सांगतात.
वेशागमनी जे रत ते सर्वदा ती उन्मत. नाकवे स्वार्थ परमार्थ स्वेच्छा विचरत खर जैसा.
वेश्याभोगी कवडावेचे मग दारहीचे पुनैत यायचे तैसे लाजीरवाणे दीक्षिताचे काय सांगू. अहो म्हणजे खिसा गरम तर वेशेचं दार, खिसा गार झालं की जा मागे.
खरनेने मर्यादा दिवसा देखता जनपदा. वेशाद्वारी विचरे सदा नसरे कदा माघारी.
अशा पद्धतीने उदाहरणं देऊन, दृष्टांत देऊन आणि सिद्धांत पटवून आणि सिद्धांत श्रोत्यांच्या गळी उतरावा, श्रोत्यांनी ढुकल्या खाऊ नये त्याच्याकरता गाढवाचा दृष्टांत.
लाता हनिता उरावरी प्रीती धावे सन्मुख खरी. पदाभिघात मुखावरी आवडी करी झेलित.
हो, तोच दृष्टांत आणि म्हणजे कसं आहे माल मशाला लावून महाराजांनी सांगितलेला आहे. वाचा.
तैसा पुरुष कामाचारी सुखची मानिवा निरंतरी पाऊल जाऊ दे दुरी हृदयावरी झेलिता.
तैसा एक क्रियापद आहे. आता हे माणसावर क्रियापद घातलं. तैसा पुरुष म्हणजे बायलेडा माणूस कसा असतो? असा.
मने जन्मांतरीची फळली भागे, तिचे पदकमळ हृदय लागे. दैवे दंडिली अभागे, व्रता वैरागे कष्टती.
मग असले हे बायलेडे परमार्थ करणाऱ्या लोकांना नाव मोठं ठेवते. तर माझ्यासारखा भाग्यवान आहे का? माझ्या बायकोला मी सोडून कुठं जात नसतो.
स्त्री कामाची ऐशी रीती, ऐक माद्याप्याची स्थिती. वेचानी पदरची संपत्ती, सोये होती जगनिंदे.
हो, अशा पद्धतीनं दारेशना हे विषण व्यसन आणि महाराजांनी समजून सांगितलेलं आहे.
जन द्रव्य भोग जोगे, सकाम कर्म स्वर्गातुरे. निष्काम तरी डोळ्या पुढे, तिष्ठे डोकरे मोक्ष सुख.
आता वित्तेषणा हे व्यसन कशा पद्धतीचं असतं? म्हणजे पैसा आहे, पैशानं म्हणजे चांगला उपयोग जर त्या पैशाचा केला तर तळ हातावर मोक्ष येतो. पण त्याचा व्यसनात आणि पैसा त्यानं घालवला त्याचा परिणाम काय होतो ते सांगतात.
वेचून आयुष्य धन करिता ती मद्यपान, ते निजात्मघाती संपूर्ण नरक सेवन कल्प.
आता आज्या पंजानं महागाल्या लोकांना वावर हे पैसे बँकेत भरून ठेवलेले असतात आणि हे इकडं मजा मारते, मग त्याचा परिणाम काय होतो ते सांगते.
धन लोभी जे लुब्धक, स्वप्नी न देखती सुख. जन्मारभे देख भोगिती नरक निवार.
हो, लोभी माणसाचं लक्षण आणि सांगायलेले आहेत ते स्वप्नात सुद्धा लोभी माणसं सुख भोगणार नाही.
मरणात झट घेता रुकान मिळे सर्वथा, तथापि सायास करिता आळसचिता उपजेना.
लोभी माणसाला पैशाबद्दल काही आळसच नाही, त्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करतो असा हा लोभी.
ऐशे ऐशे कष्ट मिळे तो वाढवी उपाय बळे, निज शरीर कष्टविले जेणे फळे निज मोक्ष.
येण्याची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येत धारे चिरा पडे. ज्या शरीरानं आपल्याला देव आपल्या तळ हातावर घेता येतो ते शरीर केवळ व्यसनात घालवतो.
जेने भोगी जय भोग, जेने भोगी जय सर्व भोग, जेने सात महायोग, जीव शिव विभाग जेतला आहे.
या शरीरानं परमार्थ करता येतो, स्वर्गाही बी. आणि कसं हे जंक्शन स्टेशन आहे, इथून खालताही जाता येते, वरताही जाता येते, गंकडी जाता येते, डोंगराकडे जाता येते, खाली बी जाता येते, वरी बी जाता येते.
एवढे प्राप्तीचे ताते ते कष्ट ती धनार्जनाते, इतराशी कोण पुशे ते दुःखी समजते संगतीची.
म्हणजे तीन व्यसनं ज्याच्या जवळ आहेत त्यांची अशी परिस्थिती आहे आणि इतरांचं काय सांगायचंच काम नाही असं म्हणू लागले.
देव धर्म नेनती काही, पर्वकाळ ठाऊक नाही, श्राद्धाची भावना नाही, निराश पाही सदा पितर.
म्हणजे लोभी माणूस कसा असतोय, पैसे आपल्या जवळ खर्चायचे नाहीत आणि तसेच जपून ठेवायचे. सण सुद्धा आला तर बायको म्हणते अहो आज पितर सवाशीन घालावं लागतोय. आणि मग ते म्हणलं आण करून मग करून आण म्हणले. तिला वाटलं काय सवाशीन सांगायला जाते काय, आणला करुंडा. करुंडा आणला तर त्यानं काय केलं, असं बोट काढलं पहिलं तिच्या कपाळाला लावलं.
जे धनाचा वेच होय ते प्राणची जाऊ पाहे, सनवराची देणे सोय, अतिथी येथे काय करील.
अतिथी म्हणजे विचार म्हणजे तारीख न सांगता दाराला आलेला बनभिकार, ह्याला अतिथी म्हणतात. मग अतिथी काय करेल, तसाच पुढे जातो ना. अतिथी पुढे गेला की काय करतोय, आपलं पुण्य घेऊन जातो.
कष्टे जोडिली संपत्ती ते ठेविती अति निगुती, तोंडी दगड माती घालिती, आपण मरती धुळी खात.
एका माणसाला 13 पिढ्याला पुरण एवढं धन होतं त्याच्याजवळ. आणि प्रधानजींनी विचारलं तुमच्या कपाळावर आट्या कशा काय दिसायला, तुम 13 पिढ्याला पुढं एवढं धन आहे तुमच्याकडं. ते म्हणजे येडमच आहे तू, 14वी पिढी काय खाईन, त्याच्याकरता माझ्या कपाळावर आट्या पडायला.
ऐशी एका एकाची जाती आदपाता स्वये नेती, ती एकत्र जेते मिळती, ते दुःख किती सांगावे.
ग्रंथकर्ते म्हणतात हे तीन व्यसन ज्याच्या जवळ आहेत त्यांची अशी परिस्थिती, आणि हे तिन्ही बी दुःख आणि व्यसन ज्याच्या जवळ आहेत मग त्याचं काय असेल, काय छटाक भर म्हणून सांगा का आठवा भर म्हणून सांगा, मालूमच नाही.
ऐशा स्त्रीमध्ये मातला विमानी विचारत एकला, सज्जनाचा उल्लंघ केला उन्मत्त छायला पाडितसे.
असा श्रीमदानं, ऐश्वर्यानं आणि मत्त झालेला हा इंद्र, त्याला दंड केला पाहिजे.
आम्ही सूर्यवंशी राज नियामक, आम्हास धर्म हाची देख, उद्धताशी लवलेशिक विचारानिक असेना.
आम्ही सूर्यवंशातले राजे, आमचा एक स्वभावच असा आहे, उद्धट वागणाऱ्याला हागुत्तर मारायचं. तुम्हाला माहिती आहे का? हागुत्तर मारायचं, पुन्हा का म्हणून हागला म्हणून आपसून मारायचं, मुत्तर मारायचं, पुन्हा का मुतला म्हणून आपसून मारायचं, वक्तुत्तर मारायचं, पुन्हा का म्हणून वाकला म्हणून आपसून मारायचं.
म्हणून रामांकित बाण धावी धावी तापी दारुण चापी सजिला पण दुष्ट दळण करा.
म्हणून भातीतून बाण काढला, लगेच धनुष्याला तोडला, कानापर्यंत दोर ओढला.
करुणी राम स्मरण. हरी. करोणी राम स्मरण धनुषी वडी काढून बाण बाण दुष्ट दळण.
आणि त्या बाणाला भरताना आज्ञा केली आणि त्याला सांगितलं, दुष्टाचं दमन करायचं आणि सज्जनाचं संरक्षण करायचं.
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. महाराज बसा.
मी बसतो आता.
दहिफळकर चला, दहिफळकर.
हो, मी बसतो आबा.
वाचक थांबा तुम्ही, तुम्हाला कुठं जायचंय? दहिफळकर चला. तुमचं नाव सांगा बरं. अंगदराव तोंडे दहिफळकर वाचक.
महाराज, नारायण महाराज आलेत बरं का? नारायण महाराज आले.
ओवी किती?
ओवी सांगा, ओवी.
हनुमान महाराज.
124.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान महाराज की जय.
म्हणून राम नामांकित बाण दगदगीत अति दारुण, चापी सजिला आपण दुष्ट छळन करावया.
म्हणून भरतानं मातेतला बाण काढलेला आहे, धनुष्याला बाण जोडलेला आहे आणि निटुबा धरलेला आहे आकाश मार्गाकडं.
करोनी राम नाम स्मरण धनुष्य ओढी काढून, बाणाशी आज्ञा करून दुष्ट दळण
आणि त्या बाणाला सांगितलं, दुष्टाचं दमन करायचं आणि शिष्टाचं संरक्षण करायचं.
सुटोनी क्षितीच्या कडकडाटी बाण पडिला अति संकटी, कोणावरी करावी शरवृष्टी अवक्त दृष्टी दिसेना.
बाण तर सुटला, पण बाण विचार करू लागला, आता इकडं हा भक्त आहे आणि तिकडं हा भक्त आहे, आपण तिसरा रस्ता, पाऊल रस्ता काढला पाहिजे.
पर परतोनी जावे घरी इथून, भरत दंडील संपूर्ण, कपीसी करावे क्रंदन, तरी यासी स्मरण श्रीरामाचे.
माघारी जाता येत नाही आणि ते सज्जन आहे, सज्जनाला आणि दंड करता येत नाही, म्हणून आपण आता त्याच्या पायावर लोटांगण घातलं पाहिजे.
भरत श्रीरामाचा निज भक्त कपीस प्रेम राम स्मरत, माझा न चले पुरुषार्थ बाण विस्मित विचारी.
नवल करू लागला, कारण हनुमान राम नामाचा जप करीत चाललेला होता आणि राम नाम करून भरतानं बाण सोडलेला होता.
भरताची आज्ञा ऐशी जे दंडावे अति दुष्टा दुष्टासी, दुष्ट म्हणून एक कपीसी रामस्मरणेशी डुलत.
भरताची तर आज्ञा आहे की दुष्ट असेल तर त्याचं दमन करायचं आणि शिष्ट असेल तर त्याचं संरक्षण करायचं.
स्वामीच्या आज्ञेचे उल्लंघन न घडे, साधू अवज्ञा श्री न चढे, आयुष्य विचारून वारे कोडे चरणाकडे चालिला.
असा विचार आणि बाणानं केलेला आहे आणि हनुमंताच्या पायाकडे तो बाण चाललेला आहे.
धरलिया सज्जनाचे पाय, अपजय कधीच न होय, स्वामी कार्य सिद्धीसी जाये विजयी होय त्रिलोकी.
हनुमान हे संत आहेत. संतांनी भूतकाळात कधी कुणाचा विश्वासघात केला नाही, वर्तमान काळात कधी कुणाचा विश्वासघात केला नाही, भविष्य काळात कधी कुणाचा ते विश्वासघात करत नाही.
ऐसा निश्चय करून पूर्ण पायी मिठी घाली बाण, होय विस्मित कपिनंदन बाण कोण कोणाचा.
असा निश्चय केलेला आहे आणि बाणानं पायावर लोटांगण घातलेलं आहे. हनुमान विचार करू लागले.
ऐसे विचारिता मनी बाण अवलोकित नयनी, देखता श्रीराम नामांकित चिन्ही वायू नंदना अति विस्मय.
राम नामाच्या बाणाकडे आणि भरतानं बघितल्याबरोबर आणि आश्चर्यचकित झाले, नवल करू लागले हनुमान.
श्रीरामाचा बाण हो अतिक्रम याचा करू नये. साष्टांग नमन करुनी होये रामस्नेह भावार्थे.
राम नामांकित बाण आहे, रामाचा बाण असावा असा अनुमान हनुमान काढू लागली.
कपिकाक्षी बाणाचे वचन तव तो बोले ना संपूर्ण. पाहू आदरी तयाचे चिन्ह तव तळी बाण ओढीत.
आता याचं मत काय आणि हे आपल्याला काय संकेत करतंय असा अनुमान हनुमान काढू लागले, तर तो पायाला धरून नंदीग्रामाकडे ओढू लागला.
उदया येईल दिवाकर म्हणून सौमित्रासी रघुवीर घेऊन याला मज समोर बाण सत्वर तेथे ओढी.
हनुमान लवकर यायचा नाही असा आणि अनुमान काढला असन रामानं, म्हणून हे मुरारी माझ्याकडे पाठवला असन असा अनुमान हनुमान काढू लागली.
की उठवोनी सौमित्र वदोनी आदस शिर करुणी बिभीषण राज्यधर सोय सत्वर येथे आला.
लक्ष्मणाला उठवला असल, तिथला राजा आणि तो बिभीषण केला असल, तिकडे काम करून राम इकडे आले असते.
मी नपुसक सर्वथा न पवेची स्वामी आकार्था कार्यार्था दिक्क माझ्या जीवित्व व्रता कोण अर्था जातासे.
असा पश्चाताप त्या ठिकाणी हनुमानाला निर्माण झालेला आहे आणि त्या बाणाच्या मतापणा प्रमाणे चालू लागली.
ऐसा झाला ती दुखीन सेवेची बाणा ते अवलोकी तव तो ओढी अर्धो मुखी एकाएकी सत्वर.
बाणाकडे निरीक्षण करत असताना बाण खाली नंदीग्रामाकड आणि त्यांना खेचू लागला.
कार्य न साधेच माझ्या वेगे करीन देह पतन म्हणून कृपाळू रघुनंदन सत्वर बाण पाठविला.
माझ्याच्यानं हे कार्य होणार नाही म्हणून लवकर बाणाने माझ्याकडे रामानं पाठवला असावा.
आता असो काही भरते ना आज्ञा करणे निश्चिते स्वय अनुसरला बाणा ते विलंब येते नये करो.
आता काय जे असेल ते असेल, लगेच आता बाणाच्या संग निघून जायचं.
हनुमान आज्ञेचा किंकर आज्ञा नुलंगी अनुमात्र टाकीले बाणावरी शरीर निघाला सत्वर बाण वेगे.
बाणावर अंग टाकून गेलेलं आहे, भर करीत बाण नंदीग्रामाकड निघून चाललेला आहे.
पातला विधेचा राम पुढे देखील नंदी ग्राम रचना अति मनोरम भक्त उत्तम भरत जेथे.
हनुमान तिथं गेल्याच्या नंतर बघू लागले, हे का कुण्या कोण्या इंजिनियरनं हे बांधकाम केले मालूमच नाही.
एका जनार्दना शरण दोघाची भेटी अति गण दोघे प्रेमळ संपूर्ण दोघे दोन्ही पण विसरती.
अध्याय संपलेला आहे आणि शेवटला उपसंहार म्हणून काही ओव्या असतात, त्या ओव्या सुरू झालेल्या आहेत.
एका जनार्दना कृपाळू जननी गोळ न खाये बाळा वाचुनी मुखीचा घास काढूनी माझ्या वदनी घालीत.
या गावबा काकांच्या ओव्या आहेत. गावबा काका म्हणतात, मी एक लेकरू आहे, एकनाथ महाराज माझे आई आहेत, त्या आईनं माझं संगोपन केलं.
जे अत्यंत खावणे त्याचे मुखी घास देणे, न खाता पायावरी बळेगा पाडणे, घास कोंदणे मुखा माझी.
लहान लेकराला काय ताणण्याला भुकेला काय कळत नसते. आई त्याला असं आडवं घेते आणि त्याच्या तोंडामध्ये घास घालते.
वांजेसी हे नकळे चिन्हन व्याली जाणे वेदन, कृपाळू एका जनार्दन जे अभिधान विश्वमाता.
ते वांजबाईला काय कळणार आहे, लेकरवाळ्या बाईला कळत असते.
ब्रह्मादिक पुत्र व्याली जे ब्रह्मांडे सृजिली, बीज कर्मेत्रने मानिली मदते चाली लक्षेनाय.
माझी गुरुमाऊली अशी की ब्रह्मदेवाला सुद्धा माझ्या गुरुमाऊलीने जन्म दिलेला आहे.
तानेल्या उदक द्यावे की भुकेल्याचे उघालावे, मज हे सर्वथा न संभवे तेने ओलावे माऊली.
तानेला काय भुकेला काय, माझी गुरुमाऊली ह्या दोन्ही गोष्टी जाणून घेते.
यासी काय करू आता जन्मोनी झाला करता, किती याची करू चिंता, काही सर्वथा जाणे नाय.
म्हणजे वेंद्या लेकराला काय कळत नसतं, पण गुरु त्याचं नेणं पण सर्व जाणून त्याच्या प्रमाणे आणि त्याला तयार करीत असतात.
घास तोही घेऊन येणे म्हणून निजमुखीचे काढणे, माझ्या मुखी कोंदणे बाळा कारणे कृपाळू.
बाळा करतो आई आणि अवंचक असते, कृपाळू तिचा स्वभाव असतो.
आती सुरस रामकथा माऊलीसी घास गोड घेता, आड मी आलो अवचिता, काही सर्वथा जाणे नाय.
जनार्दन स्वामीने हे घास दिलेला आणि मी मध्ये आडवा आलो आणि ते घास माझ्या तोंडात आला
तेही कृपाळू कैशीन तोंडीचे काढून वेगेसी, ओपिता माझे मुखासी निज मानसी सुखावे.
आणि माझ्या मुखात हे घास आल्याच्या नंतर माझ्या गुरुमाऊलीला आनंद वाटू लागला असं म्हणतात.
बाळकाच्या धनी जाईजे का शिष्याचे निझालेपणे होईजे, आणि काही न कळे सहजे सद्गुरुने जाणीजे की प्रसवतियाय.
बाळाच्या तोंडावरलं बारसं पाहून आईला आनंद, गुरुच्या शिष्याच्या तोंडावरील विद्या पाहून गुरुला आनंद.
एका जनार्दना शरण कपी रामाज्ञा धरून, बांधे आणिला आपण गोड कथन पुढे असे.
पुढल्या अध्यायाची आणि पार्श्वभूमिका ह्या ओळीमध्ये सांगितलेली आहे.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण युद्ध कांडे एकाकार टिपिया हनुमंत मजे स्मरेना ननी ग्राम नाम सृष्माध्याय गोडा
विठ्ठल श्री
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय.
वाचक हनुमान महाराज ठोंबरे देरोडकर, सूचक भुजबळ गुरुजी सूचक राहतील.
रामकृष्ण.